नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? तर या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी ब्राझीलचं आणि सोयाबीनच्या बाजारभावाचं नक्की नातं तरी काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. ब्राझील किती सोयाबीनची निर्यात करतो यावरती सगळी गणितं अवलंबून आहे. तर यंदाच्या वर्षी ब्राझीलची निर्यात ही कमी होणार आहे, कारण ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर वाढणार आहे. यामुळे भविष्यात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. पण आता जो बायोडिझेलचा वापर वाढणार आहे तो मार्च महिन्यापासून, म्हणून जानेवारी महिन्यात याचा इम्पॅक्ट होईल असं काही त्या ठिकाणी दिसत नाही. म्हणून 15 फेब्रुवारी नंतर जर सोयाबीनचा बाजारभाव ब्राझीलमुळे वाढला तर आश्चर्य वाटायला नको. पण एक गोष्ट खरी, बायोडिझेलचा वापर ब्राझीलमध्ये सुरू झाला की 100% देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 5000 पार होताना दिसणार आहे.
मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजार 15 तारखेनंतर जो आहे तो वाढणार आहे, म्हणजे बाजारभावामध्ये तुम्हाला तेजी दिसणार आहे. पण यावर्षी लोकसभेच्या निवडणुका आहेत म्हणून सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसेल अशी शक्यता नाही. म्हणून तुम्हाला 15 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार दिसला तर तिथं तुम्ही 25% सोयाबीन विक्री करा, 50% सोयाबीन 5000च्या भाव विका आणि राहिलेले 25% 5200च्या भाव विका. या पद्धतीने विक्री केली तर आपला होईल 100% फायदा. पण ब्राझीलमुळे कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव तर 15 फेब्रुवारी नंतर. तोपर्यंत ब्राझीलमुळे सोयाबीनच्या बाजारभावात खूप मोठी तेजी येईल अशी काही शक्यता या ठिकाणी दिसत नाही. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑन करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.